आळंदीमध्ये डॉक्टर विश्वनाथ कराड वर्ल्ड पीस एम I टीच्या संकुलामध्ये महाराष्ट्र वारकरी कीर्तनकार आणि सरपंच यांची दोन दिवसीय गोलमेज परिषद संपन्न होते आणि या गोलमेज परिषदेसाठी महाराष्ट्रातून निवडक सत्तर कीर्तनकार आणि एकशे पन्नास सरपंच सहभागी होणार आहेत. या कार्यक्रमाची संकल्पना M I T world peace युनिव्हर्सिटीचे doctor Rahul Karad यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेली आहे. तसंच राहुल कराड हे या हे या कार्यक्रमाचे संयोजक आहेत आणि महाराष्ट्र राज्य साहित्य आणि सांस्कृतिक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर सदानंद मोरे हे सुद्धा आहेत. तर या परिषदेमध्ये एकविसाव्या शतकातील वारकरी संप्रदायाच्या प्रमुख सामाजिक सामंजस्याचं आणि समज साम समस्यांचं स्वरूप तसंच आव्हान, प्रबोधनाची लोककल्याणकारी वाटचाल आणि समस्या निराकरणाची संभाव्य उपाययोजना या संदर्भात कारणमीमांसा चर्चा करण्यात येणार आहे.
एकविसाव्या शतकातील वारकरी संप्रदायाच्या प्रबोधनाच्या कार्याला सहाय्यभूत होणं हा प्रामुख्याने या सरपंच या गोलमेज परिषदेचा उद्देश आहे आणि सरपंचांचा आणि कीर्तनकारांचा एकाच व्यासपीठावर असणारा सहयोग आणि सहभाग हे या गोलमेज परिषदेचं उद्दिष्ट आहे.